जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा.
गुलालाची उधळण, अधूनमधून बरसणारा पाऊस, टाळाची साथ आणि मुखी विठू नामाचा गजर अशा भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. दांडेली आरोस बाजारवाडीतील विठ्ठल मंदिरात 1.5 दिवसांच्या हरिनाम सप्ताहाची परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा तेवढ्याच भक्तिभावानं आजतागायत गावकऱ्यांनी जपली आहे. आषाढी एकादशीच्या तिसऱ्या दिवशी विठ्ठल रखुमाईची पूजा करून दिवसभर मंदिरात भजन, अखंड नामस्मरण केलं जातं, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी या सप्ताहाचा समारोप केला जातो. या प्रथेला काला असं म्हटलं जातं. एका विशिष्ट लयीत ज्ञानबा तुकारामचा गजर करत ग्रामस्थ फेरा धरून दिंडी काढतात. ही दिंडी विठ्ठल मंदिरापासून सुरू होऊन हनुमान मंदिर, राष्ट्रीय देवस्थान इथून गावातील ब्राह्मण देवस्थानकडे येते. इथं दहीहंडी फोडली जाते. हे दही घेण्यासाठी चढाओढ रंगते. त्यानंतर वाजत गाजत नदीवर येऊन विसर्जन केलं जातं. या सोहळ्यात आबालवृद्धांसह मुलींचाही सहभाग असतो, हे विशेष.